तर पाचवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी यांनी झालेलं नाही ही अस्वस्थता लपवणार हे अधिवेशन होतं अपयश लपवणार हे अधिवेशन होतं हे संकल्प केला होता मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी जे म्हटलं होतं की आ, प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीसांच्या सूचना इतकी सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करा शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा सुरू आहेत हमी भाव मिळतच नाहीये हमी भावपेक्षा कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभाग आहे परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं सगळ्या दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमकी आहेत याच्याबद्दल बोलण्यात आलं किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं यांनी छान लेख लिहिलेलाच आहे पण एकूण सरकार सत्तात आल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी यांची हत्या झाली स्वारगेट बलात्कार प्रकरण घाललं भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर आणि त्याच्याबद्दल कुठे हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोद्काम केले गेलेलं आहे मोबिलिटी अॅडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय दिला कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दादामध्ये पण त्याचं निष्पन्न काय नेमकं पुढे काय झालं होणार आहे त्याच्यावरती तुम्ही एओडब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या दिशात गेला कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट मिळाली या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही सहनांतर उत्तर अशी काय महाराष्ट्राच्या जनतेला मिळाली बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही लाडक्या बहिणीला एकवीस रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही कधी देणार काय देणार त्याच्याबद्दल कुठे काही नाही उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मदत घेताना सरळ जे काय करायचं ते केलं नको ती योजना असं म्हणण्याची वेळ या बहिणींवरती येते की खेळामध्ये आज इतिहास सुरूच आहे नागपूरमध्ये दंगल झाले मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूर मध्ये जाते दंगल झाली खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा कोम अजून आणि ते त्याला काय हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांनी पडला असेल की अरे यांना सगळं घेऊन सुद्धा हे असे का वापत आता काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचा फलित काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय केलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाने उत्तम दान दिलं हे तर आपल्याला मान्य करावं हो लागेल की जे गाणं आज देशातल्या कानापोकऱ्या देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या कानात आणि प्रत्येकाच्या मुखात गुणबुडलं जात आहे हे गाणं काय तुम्हालाही माहिती तुमच्या आहे हे गाणं चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचे क्लित मानव झाले आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरी पासून बाकी काहीच नाही बाकी काहीच नाही तर असं या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातलं नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखी एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा मान मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा मान कसा दाखवत आहेत आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जाते आमच्या लक्षवेधिकांत भास्कर जाधवांनी सरळ सरळ आरोपच केलेले लक्षवेधी बाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षांना दान मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही कारण माझ्यापेक्षा अनिल परब जास्त जास्त सिनियर आहे गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा कराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेलं तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलून दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट नेमकेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती बरं हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आणि एका बाजूला जे काय की आपली मराठी म्हणा ना खिशात नाही आणा आणि मला भाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारंवार घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही आहे काही थापा मारा जनतेला काही कसे फसवा जनता आपली गुळी भावी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेगवेगळे कायदे आणायचे सरकार बद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिडून टाकायचं ही दशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बर वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनशी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनशी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एस गटाबद्दल किंवा गद्दार सेनेबद्दल मी से काही बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवई उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदूच सोडलं मुस्लिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर आज सत्ता जिहाद आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे के मोबलत केलंच होते जे बुरसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता निमित्ताने च्या ते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे बत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना ते मोदी हे देणार आहे है। एक सकता है। वे याना सकते साथी एक ही काही सौगाते बोली नाहीये हे सौगाते सत्ता आहे आणि यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पटेंके तो कटेंगे हा नारा देणार आहे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना ते पुरणपोळी पुर द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय उडाण टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल पर्वेनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवगत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो, तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेलं आहे आणि रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याना देणार आता हिंदूंच्या मंगळसूत्राची रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते थापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचे एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात पीक शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बद्दल बोललो होतो अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही सौगात जी काय आहे सौगाचे सत्ता की बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे त्या नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजपने हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाहीये नाही नाही विषय का

और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर यह सौगात लेके कौन जाने वाला है ये भी उन्होंने वो भी जायज करना चाहिए जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है शिवसेना एक ही है दूसरी है वो गद्दार सेना है उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है तो जब शिवसेना को मुस्लिम समाज ने भारी मतदान किया तब इन्होंने एक ऐसी अफवाह की सत्ता तो अब ये सत्ता है, तो ये है। आ, क्या सौगात सत्ता ले तो दूसरा क्या है ये सत्ता पाने के लिए कुछ भी कर सकते हैं और इसका एक उदाहरण नाही माझं आता असं आहे की आता हनुमान जयंती येते मग रामनवमी येईल मग त्यावेळेला भाजपचा बहुसंख्यांक सेल असा काही आहे का जसा अल्पसंख्य सेल आहे तसा बहुसंख्यांक सेल जर असेल तर त्या मध्ये म्हणजे मध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काय वाटणार आहेत का कारण ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशात आणि मग तसं त्यांनी सांगितलं की बैसाखीला चांगली गोष्ट आहे खूप चांगली गोष्ट आहे हे सौगा ते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्याला दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंग जीव जातात घर धरली जातात घर जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाबेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्री सुद्धा इतर पार्टीवर हो गेली असं मी ऐकलं खरं पोटरी काय बघितलं म्हणजेच काय की याला माज म्हणतात राज्यपाल महोदयाना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझ सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबता आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता काय आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद केला निदान एक चांगला सुसंस्कृत आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिने पेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काय तुम्ही रिकाम ठेवू शकता हा एक विषय आहे ना पर... आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहेत ना पण पद आहे ना का नाहीये तर त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्या काय अटी तटी सर्व किंवा कायदा नियम असं काही नाहीये विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि या पूर्वीचे दाखले सुद्धा आहेत लोकसभेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाहीये लोकसभेत कदाचित असू शकेल पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा कारण नाही

तो मैंने कहा ना एक तो उन्होंने जाहिर करना चाहिए कि उन्होंने आखिर हिंदुत्व उन्हों तो छोड़ ही दिया और नहीं तो ये सब नौटंकी है ये तो नौटंकी है सिर्फ सत्ता हासिल करने के लिए जैसे अभी बिहार की इलेक्शन आ रही है उनके साथ नीतीश कुमार है तो क्या जवाब देंगे वो नीतीश वहाँ बिहार में करके दिखाओ नहीं एक तो उनको आप सौगात दे दो नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने की कुछ तो करो किया दूसरा सबक पूछा गया मुंबई बी क्या बतील पत्र इको घून बस लो नहीं है ये माला जी बोला सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतय आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल तसं जसं गेल्या वेळेला ह्या गदारे सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखालीच ते पर्यायच राहायचे दुसरी ती गद्दार सेना आहे मी उघड उघड म्हणतोय ती गद्दारांची सेना आहे तिला आणि तिकडे जी काही तोडफोड झाली त्याच्यात शिवसेनेशी काढीचाही संबंध नाही ती गद्दार एसनशी सेना आहे या एसनशी सेनेने या सगळ्या गोष्टी बरं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्यांचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये त्याच्यामुळे एसशी जे काय आहे एसएनसी त्यांनी काय करायचं ते करून ती गद्दार सेन आहे पण ची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसएलसी गद्दार आहे एक मिनिट सत्य सत्य हे सत्यच असतं इतके वर्ष अख्खी अं गावागावात पन्नास ओके एकदम ओके हे गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण लिहिलेलं होतं त्यांनी मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे हे ते हे करतील एक तर हा निरथक संकल्प यातन महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये स्वतः मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगा ते सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बाकी एक गद्दार फळतोच प्रश्न आहे तर सौगा ते सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता जे आम्ही मानायचा का याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व तो सोडल्याचे आरोप करत आहे आम्ही तर ता आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू इतर समाजाची मतं मिळवत असू तर तुमच्या पोटात धोकायचं कारण काय आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आलात आता ज्या धर्मावर तुम्ही विष पेरलं त्या त्या घरोघरी जाऊन अन्न पदार्थ देत आहे तर काय तुमचं नेमकं काय तुम्हाला त्यानं वीस द्यायचंय का अन्न द्यायचंय हे तर सांगा खुर्ची तुम्ही बघू शकता त्यांच्या पुत्र मी कस सांगतो बोलायचं की सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते खूप खूप घेतात जस चंद्रचूड साहेब सुद्धा होते पण नंतर काय झालं तुम्ही हो बघितलं त्याच्यामुळे जोपर्यंत निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवत आहे तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्या बाबत सुद्धा तो काय निकाल कारण निकाल तर लागला पाहिजे काही असेल तो असेल सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहेत त्यानुसार एकाला लागलाच पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जर दखल घेतली असेल आयराम जयरामची तर त्या आता आयराम जयरामची मंदिर बांधले जाते सत्ता पद देऊन ती मंदिरं तोडली पाहिजे त्याच्याकडनं निबंध लिहून घेतील आणि सोडतील सोडतील बघा तुम्ही अजूनही आता मला माहिती नाही कारण काही बातम्या आपण विसरून जातो आता असा जर का तुम्हाला प्रश्न विचारला पटकन तुम्ही सांगा कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवरती अत्याचार झाला होता कोणत्या गावात नक्की नक्की ना आहे ना, ना म्हणजे एक क्षण तुम्ही पण गोंधळात पडला नक्की खरंच बदलापूरचा आता तुम्ही काय म्हणाला आपटीची शाळा आपल्या एन्काउंटर नंतर की हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का आज ते संचालक कुठे त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाही कसं ते कोरडकर बद्दल तुम्ही किती ओरडणार दोन दिवस ओरडाल पण अटक केली आता तो कोणत्या तुरुंगात काय करणार त्याला किती दिवस म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हातून मातून चालेल सोलापूरकर कुठे सोलापूरकर कुठे बदनामी उबड़ करतोय म्हणजे गद्दाराचा आपण तुम्हाला सहन होते त्याच्यावरती स्टुडिओ सोलापूरकर तुम्ही एकही समन्स नाही पाठवत तुमचा तुम्हाला अधिकार काय कामगावरती कारवाई करण्याचा तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा कि खंडजी फोपडेचा खंडोली खोपड्याचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोरपोलीस चोरपोलीस घेणार हे जे काय ढोंग आहे ना हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेले हे अस्वस्थ सरकार आहे त्यांना कळतच नाही यांची खुर्ची कोण कोणतरी खेचेल कोणाचे जागे मान्य कोणाची आहे नागपूरमध्ये दंगल नेमकी कोणी घडवली या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत नाही कोणत्या बागेचा आंबा खाल्ल्या मला माहिती नाहीये त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल उदय उद्या बघा त्याच्याबद्दल आता रायगडावरची वाघ्या कुत्र्याची जी काय समाधी किंवा जे काय स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि काहीतरी कमिटी नेमा काय वाटेल ते कारण ठेवायचं नाही ठेवा उकड्याची ते उकडा परंतु त्याच्यावरनं एवढी पेटवा पेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे हे कुत्र्याच्या समाजा वगैरे याच्या ह्याच्या भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं त्या स्मारकाची पाणी सोडले तुम्ही छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये मी कोण बाबा मोदींना उचलून आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याचे जर तो दुर्दैव काय आणि हे काय कोणाला हिंदुत्वशी बदल आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांना छत्रपतींच्या स्मारकाबद्दल काय पडलेलं नाहीये ते सोलापूरकडे आणि कोरटकरला काय अटक करणार कोश्यारीनं काय कारवाई करणार कोश्यारीवर आपने सत्ता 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 नहीं इसका टिकट क्या आएंगे में आज तक वो जहर दे रहे थे अब जाके अनाज दे रहे अच्छी बात है लेकिन भाजपा ने अभी ऐलान करना चाहिए कि उन्होंने आखिरकार हिंदुत्व छोड़ ही दिया और अब उनको कोई अधिकार नहीं रहा जो मेरे ऊपर आरोप लगाते हैं या मेरी आलोचना करते थे कि उद्धव ठाकरे ने हिंदुत्व छोड़ा भाजपा को कोई अधिकार नहीं रहा है आखिरकार उन्होंने ही भी हिंदुत्व छोड़ दिया है तो आगे जाकर देखते क्या सर विधानसभा लोकसभा चुनाव में नारा था एक एक सेफ तो सेफ है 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 और तो तो बटेंगे बटेंगे आपका मुंबई सूत्र चुनाएंगे तो अभी अगर भाजपा ने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो हिंदू सेफ है या नहीं है और जो यहाँ अपने आप को हिंदुत्व के रक्षक मानने वाले जो लोग हैं, उनकी मुझे तस्वीर देखने कि वो कैसे जाते हैं घर घर में और मस्जिद में जाकर कैसे वो सौगात देते हैं ठीक है